नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
पुढील महिन्यामध्ये राज्यातील शाळा सुरू होणार आहेत. 15 जून 2025 पासून नवीन शैक्षणिक वर्ष म्हणजेच 2025-26 हे नवं शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. खरं तर 2024-25 या शैक्षणिक वर्षाची समाप्ती फारच उशिराने झाली. यामुळे नवीन शैक्षणिक वर्ष कधीपासून सुरू होणार, राज्यातील शाळा कधी उघडणार हा मोठा सवाल विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून उपस्थित केला जात आहे. मात्र महाराष्ट्र राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने यंदा सुद्धा 15 जूनपासूनच शाळा उघडतील असं जाहीर केलं. दरम्यान असं असतानाच राज्यातील विद्यार्थ्यांसाठी, शिक्षकांसाठी तसेच पालकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. येत्या शैक्षणिक वर्षापासून नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होण्याची शक्यता असून असं जर झालं तर राज्यातील शाळांमधील वेळापत्रक सुद्धा बदलेल असं बोललं जात आहे. दरम्यान आता आपण नवीन शैक्षणिक धोरण लागू झाल्यानंतर शाळांचे वेळापत्रक कसे असेल
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.